कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Dapoli तालुक्यातील दाभोळ येथील शिफा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं अनेक उपक्रम करण्यात येत असतात. शिफा ट्रस्ट ही नेहमीच आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रणी असते. गरिबांना ह्या ट्रस्टचा मोठा आधार राहिलेला आहे. यावेळी शिफा चॅरिटेबल ट्रस्टनं मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं होतं. जिल्हा परिषद शाळा वनकर मोहल्ला दाभोळ येथे ह्या शिबिराचं आयोजन केलेलं होतं. या शिबिराचं उद्घाटन शिफा चॅरिटेबल ट्रस्ट आणि परफेक्ट विजन I केअरचे हमीद सय्यद यांच्या हस्ते करण्यात आलं. परफेक्ट विजन I care यांच्या वतीनं दाभोळ गावातील 100हून अधिक नागरिकांच्या डोळ्यांची मोफत तपासणी करण्यात आली आणि माफक दरामध्ये चष्मे देखील वाटप करण्यात आले. परफेक्ट विजनचे हमीद सय्यद, नवाज महालदार, झहीर खान हे देखील यावेळी उपस्थित होते. यातील काही रुग्णांना डोळ्यांची मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्यानं यातील काही रुग्णांची आर्थिक परिस्थिती नसल्याकारणानं अशा रुग्णांच्या डोळ्यांच्या उपचाराचा खर्च देखील शिफा चॅरिटेबल ट्रस्ट ही उचलणार आहे, असं ट्रस्टचे जनरल सेक्रेटरी तन्वीर सय्यद यांनी माहिती दिली. या शिबिराला दाभोळ पोलीस निरीक्षक अमोल गोरे यांनी भेट दिली. तन्वीर सय्यद यांनी ट्रस्टच्या वतीनं त्यांचं पुष्प देऊन स्वागत केलं. ट्रस्टी Kabir maniyar, सेक्रेटरी तन्वीर सय्यद, शाहिद साखरकर, अब्दुल लतीफ बामने, हाशमत चौगुले, हसन मिया कोलथरकर, शबीर खतीब, सदस्य वाहिद निलिक्कर यांनी शिबिर यशस्वी होण्याकरता विशेष मेहनत घेतलेली आहे. कोकण कट्टा न्यूज, दाभोळ, रत्नागिरी.